आपण पंचशील घेऊन एक प्रकारे सुरुवातीला धम्मभूमीला आपण वंदन केलेलं आहे. पुणेरी पगडी इथे शेंडीने कापित आली गळा, पुणेरी पगडी इथे शेंडीने कापित आली गळा, फुल्यांचा फेटा इथं समतेचा फुलवीत आला मळा. पहिल्या महिला भीमशाहिरा, पहिल्या महिला भीमशाहिरा, कारण आतापर्यंत दादांनी जे फुलांचा फेटा दिला तो साहित्यिक किंवा विचारवंत पुरुषांना दिला, तर आज पहिला मान एका रणरागिणी महिलेला मिळालेला आहे. पहिल्या महिला भीमशाहिरा धम्मभूमीवरी सीमा पाटील झाल्या फुल्यांच्या फेट्याच्या मानकरी, फेट्यांच्या मानकरी. देश आपुला प्रबुद्ध वीरांचा, हा देश आपुला प्रबुद्ध वीरांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. देश आपुला प्रबुद्ध वीरांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. भारत भूची आपण सर्व ही मुले, समता बंधुता हे ब्रीद आपुले. यार साऱ्या जातींचे जाळूया मढे, सर्वांची जात भारतीय असे या पुढे, सर्वांची जात भारतीय असे या पुढे. उभारूया भारत या क्रांतिकारांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. कपटाने असुरांनी शूरांना मारिले, बळीराजा बृहद्रथाला संहारिले. रक्षक असुनी राक्षस हिनविले, मालक असुनी गुलाम बनविले. पाडला विसर आपुल्या धुरंधरांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा.
शिकविती पोथ्या पुराणे युद्ध संस्कृती, संस्कृती नव्हे विनाशकारी विकृती. यामुळे गावा भावात वैर वाढले, मुलांनी माय बाप आश्रमात सोडले. मार्ग चालू मातृसत्ता परंपरांचा. छत्रपती शिवाजी राजांच्या टायमाला एखादा महाराजा परदेशातून आला तरी जिजाऊला वंदन करायचं. मार्ग चालू मातृसत्ता परंपरांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. ज्योतिबामुळेच आम्हा शिवबा कळाले, भीमबामुळेच पुन्हा बुद्ध मिळाले. हिंदू संस्कृतीचे खरे मूळ ज्योतिबामुळेच आम्हा शिवबा कळाले, भीमबामुळेच पुन्हा बुद्ध मिळाले. सिंधू संस्कृतीचे खरे मूळ उमजले, हिंदू विकृतीचे खरे फूळ समजले. आपले धड आपलं डोक या विचारांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. श्रमणांचा देश कलावंत कलेचा, विश्वगुरु बुद्धाच्या पंचशिलेचा, संत शूर समतेच्या पहारेकऱ्यांचा, ऐक्यधारी शिवप्रहारी वारकऱ्यांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या धीराचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. देश आपुला प्रबुद्ध वीरांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा. शिवबा फुले शाहू आंबेडकरांचा, शिवबा फुले शाहू आंबेडकर.